अकोल्यातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात अकोला पोलिसांना यश आले आहे काही दिवसांपूर्वी अकोल्यातील डापकी रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली होती आणि या घटनेनंतर आरोपी फरार झाला होता त्यामुळे अकोल्यात सामाजिक तसेच राजकीय वातावरणात मोठी खळबळ उडाली होती आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी विविध राजकीय पक्षांसह हिंदू आणि मुस्लिम संघटनांनी केली होती यामुळे आरोपीला अटक करण्यासाठी अकोला पोलिसांवर मोठा दबाव निर्माण झाला होता आणि या पार्श्वभूमीवर आज सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजनही करण्यात आले आहे आरोपीचा शोध घेण्यासाठी अकोला पोलिसांनी विविध राज्यांमध्ये पथके पाठवली होती अखेर पोलिसांना यश मिळाले असून मध्य प्रदेश येथील इंदोर येथून फरार आरोपीला तोहित समीर बेंद याला अटक करण्यात आली आहे फरार आरोपी हा अट्टल गुन्हेगार असून त्याच्यावर याआधी सुद्धा अनेक गुन्हे दाखल आहेत पोलिसांनी आरोपीच्या शोधात चार राज्यातील जिल्ह्यांमध्ये शोध घेतला तर इंदोर येथील सुमारे अडीचशे सीसीटीव्ही कॅमेरे तपासणी सुद्धा केली आणि आता या अटकेनंतर पीडितेला न्याय मिळवून देण्याच्या दिशेने एक महत्वाचे पाऊल उचलले गेले आहे आरोपी विरोधात कठोर कारवाई होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे सहा तारखेला दाती मध्ये जे गुन्हा घडला होता और अल्पवीन मुलीचा बलात्कार झाला होता आणि आरोपी आणि आरोपी जे आहे रोहित खान जे आणि जे मुली आहे ते वेगवेगळे समाजाने थोडासा गुन्हा भून, गंभीर होता आणि त्याच्यानंतर आमचे चार पथक रवाना झाले होते त्यावेळेस गणपतीचा बंदोबस्त गणेश चित्रांचा बंदोबस्त ईदचा बंदोबस्त पण होता तरी सुद्धा आमचे चार पथक रवाना झाले होते पाच हजार किलोमीटरचा प्रवास आमची टीमने केलेला आहे दहा जिल्ह्यामध्ये आमची टीम गेलेली आहे पाच राज्यामध्ये गेलेली आहे गुजरात राजस्थान गुजरात यूपी एम पी दिल्ली महाराष्ट्र आणि दहा जिल्हा भुसावळ सुरत अहमदाबाद आग्रा दिल्ली झांशी भोपाल देवास शिखपुरी गुना आणि नंतर काल रात्री आम्हाला यश भेटलेलं आहे आरोपी इंदोर अटक केलेला आहे अकोला पोलिसांनी त्याच्यामध्ये आठ जिल्ह्यात एस पी सोबत मी स्वतः बोललो होतो त्यांनी नाटक नाकाबंदी पण लावली ला, लावली होती खूप चांगला एक टेक्निकल सर्व्हिलियन्स खूप चांगला ह्युमन इंटेलिजन्स आणि नेटवर्क आमचा इन्फॉर्मर नेटवर्क त्याच्यामध्ये ऍक्टिव्हेट आम्ही केला होता आणि सी आर पी आणि आर पी एस ची मध्ये बारा ट्रेन्स पूर्णपणे बारा ट्रेन आम्ही सर्च केली होती आणि रात्री रात्रीभर म्हणजे आमची सिंह झोपी नव्हती शंभर आवर्सचा एक ऑपरेशन हे होता काल रात्री इंदौर मधून अटक केलेला आहे आरोपी आता आणि आणकोला नाही ते दारूचे दुकान समोर होता त्यावेळी आम्ही अटक केली संपादक सतीश देशमुख डबल नाईन झिरो थ्री टू वन एट वन सेवन